नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतात, आपल्याला अगदी श्रीलंकाजवळ आपल्याला एक कमी दाब क्षेत्र दिसत आहे या ठिकाणी आणि त्याच्या अवतीभोवती ढगांची सुद्धा वाढत आहे मित्रांनो. आणि बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक पुढील काही दिवसामध्ये एक उलटी चक्रवात स्थिती निर्माण होणार मित्रांनो. तर महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये बंगालच्या उपसागरात येणारे वारे सक्रिय होणार आणि अरबी समुद्राचे वारेसुद्धा येणार. एकत्र आल्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता बनत आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये महाराष्ट्रात खास करून विदर्भाचे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ वातावरणासह क्वचित हलकासा पाऊस होऊ शकतो, अन्यथा जास्त काही पाऊस आपल्याला नाही दिसत आहे. पण विदर्भ आणि मराठवाड्याच्या लगतवर्ती भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पावसाची शक्यता बनत आहे.